नमस्कार, मी Chandrakant Thakare. आपण पाहतात माझं YouTube channel Chandrakant Thakare Official. आजचा विषय आहे, प्रत्येकाने जरासा विचार केला पाहिजे. भारतातील सर्वात मोठे जे स्टेडियम आहे ते कुठे आहे? ते गुजरातला आहे. आहे की नाही? आहे. अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधायचं फक्त गाजर दिलं. कुठे? कोणाला? महाराष्ट्राला. आणि गुजरातमध्ये जगातील सर्वात उंच पुतळा सरदार वल्लभभाई पटेलांचा बांधला. मुंबई एअरपोर्टचं जे मुख्य कार्यालय आहे ते गुजरातला हलवण्यात आलं. मोठमोठ्या गुजराती व्यापाऱ्यांची कर्ज माफ करण्यात आलेली आहेत. महाराष्ट्राला आलेली 40,000 करोडची जी रक्कम आहे ती आजच्या राज्य शासनाने केंद्र शासनाला परत केलेली आहे. मग विचार करा, हे सरकार नेमकं आहे तरी कोणाचं? वेदांता फॉक्सकॉन सारखे लाखो तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणारा जो प्रकल्प आहे ते गुजरातला हलवण्यात आलेलं आहे. म्हणून राज्यातील युवकांनी आता कुठल्याही प्रकारे हताश होता कामा नये. आपल्या सरकारमध्ये आता सगळे उत्सव जोर जोरात साजरे होणार आहेत. जोरात नाचायचं, उत्सवामध्ये उन्माद दाखवायचा आणि दंग व्हायचंय. हे आवाज वाढव डीजे, तुला सरकारची शपथ आहे. यावर विचार करा. येणारं 2024 हे संपूर्ण भारतीयांचं भवितव्य ठरवणार आहे. मग आपणच यावर चांगला विचार केला पाहिजे. आणि हे जे काही आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्राला जे पाहिजे होतं ते सर्व व जे होतं ते सर्व गुजरातला हलवण्यात आलेलं आहे. मोठमोठे प्रकल्प गुजरातला हलवण्यात येतात. मग आपल्या हाताशी काय राहतं? नवीन रोजगार, तरुणांना रोजगाराच्या संधी या सरकारचं देण्याचं नैतिक जबाबदारी आहे, ते काम आहे, परंतु सरकार करत नाही. विचार करावा लागेल, प्रत्येकाला विचार करावा लागेल. 2024ला हे सर्व उखडून फेकावं लागेल. धन्यवाद.